Audio Jungle. Audio Jungle.
जासई उड्डाणपुलावरील अपघातात उरणमधील अनिश नायर व अभिजित भुवड यांचा मृत्यू. उरणमध्ये दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत असून त्यातही अपघात होऊन मृत्यूचे प्रमाण देखील वाढले आहे. उरणमध्ये दैनंदिन प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विविध समस्यांना सामोरे जावं लागत असून उरणमध्ये अनेक लहान मोठे अपघात सुद्धा होत आहेत. यातच अपघात होऊन अनेकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. अशीच घटना उरण तालुक्यात घडली आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या सुमारास उरणमधील अनिश नायर राहणार कुंभारवाडा उरण वय 26 वर्ष तसेच अभिजित भुवड राहणार बोरी उरण वय 30 वर्ष हे घरी परतत असताना उरण तालुक्यातील जासई येथील उड्डाणपुलावर त्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्या दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. अपघात करणारी व्यक्ती अपघात करून पळून गेल्याचा संशय पोलिसांना आहे. सदर अपघात कसा झाला, हा अपघात कोणी केला याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनेक महत्त्वाच्या मार्गावर सर्कल तसेच चौकात ट्रॅफिक पोलीस सुरक्षा रक्षक नसल्याने असे अपघात होत आहेत. तसेच अपघात झाल्यानंतर अपघात झालेल्या व्यक्तींना योग्य वेळेत हॉस्पिटलमध्ये उपचार मिळत नसल्याने मृत्यूची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मुळात उरणमध्ये अत्याधुनिक सेवा सुविधाने सुसज्ज असे एकही हॉस्पिटल नसल्याने मृत्यू होणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना वेळेत उपचार मिळाल्यास अनेकांचे जीव वाचले जाऊ शकतात. त्यामुळे उरणमध्ये सुसज्ज व अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असे हॉस्पिटल बांधावे व प्रत्येक चौकात, सर्कलमध्ये व महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक, ट्रॅफिक पोलीस, ट्रॅफिक हवालदारांची नेमणूक करावी अशी मागणी जनतेने केली आहे. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.